नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. तळोदा तालुक्यातील बोरद येथील आरोग्य वर्धिनी केंद्रातील शस्त्रक्रिया आणि प्रसूतीगृहाला रात्री साडेआठच्या सुमारास शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने कोणतीही गरोदर महिला किंवा रुग्ण त्या दवाखान्यात उपचारासाठी नसल्यानं मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असं की दिनांक सोळा रोजी साडेआठच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट झाल्यानं बोरद येथील आयुष्यमान भारत आरोग्य वर्धिनी केंद्रातील शस्त्रक्रिया आणि प्रसूतीगृहाला आग लागली आहे. रात्रीच्या वेळी ड्युटीवर असलेले कर्मचारी यांनी तात्काळ फायर एक्सटिंग्विशरने आगीवर नियंत्रण मिळवलं, परंतु तरी देखील प्रसूतीगृहात असलेले महत्वाचं सामान जळून खाक झालंय. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सुदैवाने जीवितहानी नसल्याचं बोललं जात आहे. घटनेची माहिती पोलीस प्रशासनास देण्यात आली असून त्याबाबत पंचनामा करण्यात येणार असल्याचं डॉक्टर कुंजप्रिया पावरा यांनी सांगितलंय. दरम्यान आरोग्य विभागात तीन दिवसांपूर्वी चिनोदा येथील नागरिकांना अतिसार होऊन पन्नास नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. त्यानंतर आता बोरद येथील आरोग्य केंद्राला आग लागल्याची घटना घडली असून तालुक्यातील आरोग्य विभाग वाऱ्यावर आहे की काय, असं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. पीजे मराठी न्यूज नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी योगेश गोसावी, पीजे मराठी न्यूज नंदुरबार. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.